प्रदीप, किती वाजताच्या दरम्यान हा सगळा प्रकार घडलाय आणि आत्ताची ताजी बातमी, ताजी अपडेट काय आहे?
सुवर्णा, मध्यरात्रीची ही घटना असून आत्ताची लेटेस्ट बातमी अशी आहे, आगीवर नियंत्रण आलेलं आहे. आग विझवण्यात अग्निशामक दलाला यश आलेलं आहे. मात्र अद्याप त्याचं कुलिंगचं जे काम असतं ते चालू आहे. डोंबिवली असेल, उल्हासनगर असेल आणि आजूबाजूच्या परिसरातून 5 ते 6 fire ब्रिगेड मध्यरात्री आले होते. प्रचंड मोठ्या प्रमाणात ही आग होती. कंपनीचं मोठं नुकसान झालंय. झेनिथ रबर म्हणून या कंपनीचं नाव आहे. यामध्ये रबरचे जे प्रोडक्ट्स असतात ते तयार करण्यात येत असतात. त्यामुळे ही आग प्रचंड प्रमाणात वाढली. रबर जळल्याचं हे सांगितलं जात आहे. आग कशामुळे लागली हे अद्याप अग्निशामक दलाकडून सांगण्यात आलेलं नाही. कोणतीही जीवितहानी झालेली नाही. मात्र जो MIDC परिसर आहे या परिसरात प्रचंड प्रमाणात धूरच धूर झाला होता. त्याचप्रमाणे जे कंपनीमध्ये जी आग होती या आगीमुळे कंपनीचं मोठं नुकसान झालं होतं. मध्यरात्री 11:30च्या सुमारास ही आग ही लागली असून पहाटे ही आग विझवण्यात आलेली आहे आणि आता त्याच्यावर कुलिंगचं काम करण्यात येत आहे.
नक्की धन्यवाद प्रदीप माहिती दिल्याबद्दल. तर अजून एक महत्त्वाची बातमी येते. पालघरमध्ये काल संध्याकाळच्या सुमारास चिखले समुद्रकिनारी 4 संशयास्पद शस्त्रधारी व्यक्तींना पाहिल्याचं पोलिसांना कळलं. पोलिसांनी लगेचच घटनास्थळी मोठा फौजफाटा तैनात केलेला आहे. स्थानिकांच्या मदतीनं परिसरात सर्च ऑपरेशन सुरू झालेलं आहे. या घटनेची माहिती मिळताच परिसरात भीतीचं वातावरण मात्र नक्कीच निर्माण झालंय. या मार्गांवर नाकाबंदीही करण्यात आलेली आहे. मात्र या संशयास्पद व्यक्ती नेमक्या कोण आहेत, त्यांचा उद्देश काय, या संशयितांना पाहिल्याचा दावा करणाऱ्या व्यक्तीच्या म्हणण्यात किती तथ्य आहे, या सगळ्याचा शोध लावणं पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे.
पालघर जिल्ह्यातील डहाणू तालुक्यातल्या चिखला या समुद्रकिनारी 8:45 वाजता 4 इसम शस्त्रधारी असल्याची माहिती पोलिसांना एका व्यक्तीने दिल्यानंतर या ठिकाणी खळबळ माजलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण बघू शकता पाठीमागं की चिखला गाव असेल, डहाणू तालुका असेल, पूर्णपणे या ठिकाणी भयभीत झालेला आपल्याला पाहायला मिळतो. तरुण पिढी जे आहे ते देखील या ठिकाणी पोलिसांच्या मदतीला धावून आलेली आपल्याला पाहायला मिळते. या ठिकाणी ठिकठिक ठिकाणी देखील नाकाबंदी लावलेली आपल्याला पाहायला मिळते आहे. परंतु अद्यापही या ठिकाणी कोणाचाही शोध लागलेला नाहीये. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे 4 इसम होते कोण, हे कुठनं आले होते, नेमकं त्यांचा काय उद्देश होता, हे जे आहे ते सापडल्यानंतर कळतील किंवा हे अफवा आहे का, ह्याचा देखील शोध लावणं हे पोलिसांसमोर सगळ्यात मोठं आता ह्या समोर आव्हान आपल्याला पाहायला मिळतं. कॅमेरामॅन वीरेंद्रसह मी विजय राऊत, news18 lokmat, Dahanu, Palghar.